मित्रांनो, बऱ्याच बाजार समित्यामध्ये आज हळदीला वीस हजाराच्या वर भाव लागलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या बाजार समितीमध्ये हळदीला वीस हजाराच्या वर भाव लागलेला आहे, तर कोणत्या बाजार समितीमध्ये हळद ही चौदा पंधरा सोळा या हजार भावामध्ये खेळत आहे त्याविषयीची सविस्तर माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन दा आहे त्याला दाबून टाका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे सांगली बाजार समितीबद्दल सर्वात अगोदर माहिती घेऊया, ज्याच्यामध्ये राजापुरी हळदीची सर्वाधिक आवक होत असते. तर आजची आवक आहे राजापुरी हळदीची सात हजार दोनशे त्रेपन्न क्विंटलची आणि सर्वसाधारण भाव हा सतरा हजार आठशे रुपये एवढा लागलेला आहे. तर जास्तीत जास्त भाव हा एकवीस हजार शंभर रुपये एवढा राजापुरी हळदीला सांगलीमध्ये भाव लागलेला आहे. त्यानंतर हिंगोली बाजार समितीबद्दल माहिती घेऊया, ज्याच्यामध्ये तीन हजार एकशे पन्नास क्विंटलची आवक झाली आहे आणि सर्वसाधारण भाव हा सोळा हजार पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त भाव हा सतरा हजार शंभर रुपये एवढा लागलेला आहे हिंगोली बाजार समितीमध्ये. त्याच्यानंतर रिसोड बाजार समितीबद्दल माहिती घ्यायची झाली तर पाच हजार पाचशे पाच क्विंटलची आवक झाली आहे आणि सोळा हजार दोनशे पंचवीस क्विंट रुपये एवढी जास्तीत जास्त भाव लागलेला आहे. तर सर्वसाधारण भाव हा चौदा हजार पाचशे सत्याऐंशी रुपये एवढा लागलेला आहे. त्यानंतर लोहा बाजार समितीबद्दल राज माहिती घेऊया, ज्याच्यामध्ये राजापुरी हळदीची फक्त आणि फक्त तेरा क्विंटलची आवक झाली आहे आणि सतरा हजार हा जास्तीत जास्त भाव लागलेला आहे. तर सर्वसाधारण भाव हा चौदा हजार सहाशे रुपये एवढा लागलेला आहे. तर पूर्णा बाजार समितीमध्ये राजापुरी हळदीची ब्याण्णव क्विंटलची आवक झाली आहे, सोळा हजार एवढा जास्तीत जास्त भाव लागलेला आहे. तर चौदा हजार तीनशे वीस रुपये एवढा सर्वसाधारण भाव लागलेला आहे. त्यानंतर बसमत बाजार समितीबद्दल माहिती घेऊया, ज्याच्यामध्ये तीन हजार तीनशे त्र्याण्णव क्विंटलची आवक झाली आहे आणि वीस हजार दोनशे एवढा जास्तीत जास्त भाव लागलेला आहे. तर सर्वसाधारण भाव हा सोळा हजार तीनशे पन्नास रुपये एवढा लागलेला आहे. म्हणजे आजची आवक ही जास्त आहे वसमत बाजार समितीमध्ये आणि वीस हजार दोनशे एवढा जास्तीत जास्त म्हणजे वीस हजार दोनशे भाव चलून धरून चला तर वीस हजार दोनशे रुपये तुम्हाला वसमत बाजार समितीमध्ये भाव लागलेला आहे. त्याच्यानंतर जिंतूर बाजार समितीबद्दल माहिती घेऊया, ज्याच्यामध्ये जिंतूर बाजार समितीत जवळपास साठ क्विंटलची आवक झाली आहे आणि ज जवळपास एकवीस हजार शंभर एवढा जास्तीत जास्त भाव लागलेला आहे आणि सतरा हजार आठशे रुपये एवढा सर्वसाधारण भाव लागलेला आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहिजे असल्यास, बाजारभाव पाहिजे असल्यास किंवा शेतीविषयी कोणतीही माहिती पाहिजे असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन अपडेट मिळत जातील. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, शेअर करा. धन्यवाद.